शेतकरी भावांनो, अशा मातीमध्ये बसूनच आपल्या अनेक पिढ्यांची खरं तर माती झालेली आहे हे उघड्या डोळ्यांनी कित्येकदा बघितलंय. पण अशा मातीमध्येच, अशा शेतामध्ये कुठेतरी कोपऱ्यात आपल्या आज्यानं पंजानं सोन्याचा हंडा पुरून ठेवलाय. तो हंडा कधी आपल्याला सापडतोय का असं कुणीतरी आपल्याला सातत्यानं सांगत असतं. जी माती आपल्याला कोट्यावधीचा भाव विकल्यानंतर खरं तर मिळवून देते, ती माती पिकल्यानंतर मात्र आपल्याला कोट्यावधीचा भाव आयुष्यभर मिळवून देऊ शकत नाही, वस्तुस्थिती आहे. पण अशा एका शेतकऱ्याची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे ज्याला शेतामध्ये त्याच्या सोन्याचा हंडा सापडला. खरं आहे, तुम्हाला कदाचित पटणार नाही, पण तुम्हाला ती गोष्ट सांगतो. तीन सख्खे भाऊ होते, शेतकरी होते, तिघांचं चांगलं पटत होतं आणि त्यांच्या बापानं जाता जाता अगदी मृत्यूच्या समयी त्या पोरांना सांगितलं जवळ बोलवून की पोरांनो, मी आपल्या शेतामध्ये एका कोपऱ्यात सोन्याचा हंडा पुरून ठेवला आहे, पण तो तिथं आहे का बघा फक्त जाऊन. बापानं सांगितलं, बापानं पक्की जागा मात्र सांगितली नाही, नेमकं कुठं आहे हे सांगितलं नाही. बाप गेल्यानंतर, बापाचा अंत्यविधी पूर्ण केल्यानंतर तिन्ही पोरं शेतामध्ये गेली. शेताला पूर्ण खरं तर नांगरट केली त्या ठिकाणी, शेताची मशागत चांगली केली त्यांनी, पण सोन्याचा हंडा काही त्यांना सापडला नाही. योगायोग असा, नशिबाची गोष्ट अशी की त्या वर्षी पाऊस सुद्धा चांगला पडला आणि शेतामध्ये पेरणी केल्यानंतर त्या वर्षी शेताचं उत्पन्न चांगलं आलं. अर्थात बापानं जाता जाता काळ्या मातीतनं उगवणाऱ्या हिरव्या सोन्याबद्दल ते आपल्या तिन्ही पोरांना सांगितलेलं होतं आणि तिन्ही पोरांच्या लक्षात आले की बापानं या सोन्याच्या हंड्याबद्दल खरं तर आपल्याला सांगितलेलं आहे. सातत्यानं आपण दरवर्षी चांगली मेहनत फक्त प्रामाणिकपणाने केली पाहिजे, हा सोन्याचा हंडा आपल्याला सापडल्याशिवाय राहणार नाही. आणि मित्रांनो, अशा अनेक शेतकऱ्यांची खरं तर अवस्था आपण जगभर बघतोय. खरं तर एका वेळी सुलतानी संकट आहे, दुसऱ्या बाजूला आसमानी संकट येते, पण अशा दोन्ही संकटांना टॅकल करत, दोन्ही संकटांचा सामना करत जो ठामपणानं उभा आहे, संकटांच्या छाताडावर जो उभा राहतो त्याचं नाव खरं तर शेतकरी आहे. आणि याच शेतकऱ्यांना सातत्यानं जगभरातल्या प्रगतशील शेतकऱ्यांच्या बद्दल माहिती देण्यासाठी, दररोज कष्टाचं जिद्दीचं आता तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सुरू केलाय हा वावर इज पॉवर हा चॅनेल. वावरामध्येच खरी पॉवर आहे हे सांगण्यासाठी आजपासून आम्ही तुमच्या भेटीला येतोय. पहिल्यांदा आपण आमच्या या वावर इज पॉवर या चॅनेलला आपण सबस्क्राईब करा. शेतीच्या संबंधाने जे जे म्हणून या शेतकरी पुत्राला जे वाटतंय ते मी स्वतः आणि आमची टीम तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तुर्तास आमच्या वावर इज पॉवर या चॅनेलला आपण सबस्क्राईब करा.